जिंका नवी कोरी बाईक rahata शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल rahata. मोबाईल क्रमांक 9762752222.
जनसेवा फाउंडेशन आयोजित या ठिकाणी 12 ते 16 तारखेपर्यंत शिवपुराण कथेचं आयोजन आहे. आज rahata शहरात प्रदीपजी मिश्रा यांचं भव्यदिव्य स्वागत या ठिकाणी राहतेकर करत आहेत. आपण जर बघितलं rahata शहर अतिशय दिवाळीसारखं rahata शहर आज सजलंय. अनेकांनी या ठिकाणी प्रदीपजी महाराज मिश्रांच्या स्वागतासाठी बॅनर केले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंडप आहे, कमानी आहेत, नारळाच्या फांट्या आहेत, त्याचप्रमाणे केळीची स्वागतासाठी जी कमान असते त्या ठिकाणी केलेली आहे. आपण जर बघितलं तर rahata शहरात नागरिक अतिशय उत्सुकतेने मिश्रा महाराजांच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत.
ओम नमः शिवाय. आज देशभरातील सुप्रसिद्ध शिवकथाकार सन्माननीय परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांचं आज shirdi विधानसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय नामदार radhakrishna vikhe patil व त्याचप्रमाणे युवा नेते आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी शिवपुराण कथेचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. या आयोजनामुळे पूर्ण अहिल्यानगर हा भगवामय व भक्तिमय वातावरण या ठिकाणी झालं आहे. सर्व शिवभक्त, महिला, पुरुष या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या कार्यक्रमाची वाट पाहत आहे आणि आज होणारी त्यांची शाही मिरवणूक आहे. या शाही मिरवणुकीमध्ये राहत्या शहरातील सर्व माता भगिनींनी आपले कळस असतील, रांगोळी असतील, सडा असेल व विविध मान्यवरांनी या राहत्या शहराच्या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून येणाऱ्या भाविकांचं व महाराजांचं स्वागत अतिशय मोठ्या उत्साहात या ठिकाणी होणार आहे. हा सोहळा अतिशय म्हणजे देशभर झाला नाही आणि होणार नाही असा झाला नाही आणि होणार नाही असा या ठिकाणी सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी या सोहळ्याचा सर्व देशभरातील नागरिक सहभागी होतच आहे. मात्र आपण या शहरासाठी shirdi विधान मतदारसंघातील सर्व भाविक अतिशय मनोभावे या सोहळ्याची वाट पाहत आहे. आज या ठिकाणी 4 वाजता महाराजांचं आगमन होणार आहे. त्यांची शाही मिरवणूक व स्वागतासाठी राहतेकर सज्ज आहे. ओम नमः शिवाय.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.